Hello guys, welcome back to channel. आणि आज आम्ही आलो आहे संभाजीनगर येथे भूमिपूजन झालेल्या खाटूश्याम येथे मंदिरात.
काळा पडलं यार, शीट.
तुम्हाला येण्यासाठी बघा, कोणता हायवे कुणाल? कोणता हायवे तो?
समृद्धी.
नाही नाही नाही, सावंगी, सावंगी बायपास सावंगी.
नाही नाही,
तिथून AB international स्कूलच्या समोर आलं की तुम्हाला तिथं कमान लागेल खाटूश्यामच्या मंदिराची. तिथून 6 ते 7 किलोमीटर मधात तुम्हाला यावं लागेल. आता
चांगला आहे भाई, एक नंबर.
तिथे भूमिपूजन झालं आहे, एकदम छान बघू शकता तुम्ही. दाखवतो मी तुम्हाला गाईज. एकदम चारी बाजूनी डोंगराने घेरलेला परिसर आहे गाईज, एकदम मस्त, एकदम भव्य असं मंदिर इथे बनणार आहे. आणि इथं <clears throat> भूमिपूजन झालेलं आहे आणि त्यांची प्रतिमा इथं दाखवतो तुम्हाला गाईस.
लिहिला असेल तेच घडन भैया, आपण काही मागत नाही, काही बोलत नाही.
हो, एरियाचं नाव काय भाऊ सांगा ना, ब्लॉगमध्ये बोला ना. काय यायला काय?
कोलठाणवाडी.
कोलठाणवाडी.
आमचे नेते.
अच्छा, काय यायला कुठे यायला लावायचं? नाही नाही, अच्छा, अजून?
मंदिर कोलठाणवाडी. छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे.
चला खाली.
चला, मूर्तीचा काढा, सगळं नका काढू.
सगळेच कोण नाही येईल बाबा का?
अरे ते उचल ना भाऊ, मला उचलून घे. कोणी ना सांगून आपण एक बी माणूस आपल्या एक्स्ट्रा येईल आणि इथं एक्स्ट्रा माणूस पाहिजे आपल्या.
चला भाऊ, खाली भाऊ,
भाऊ.
जय श्री खाटूश्याम.
जय श्री खाटूश्याम. सर सर, गाईड पाहिजे गाईड?
नाही नाही नाही.
गाईड?
नाही नाही.
Sir, guide guide.
किती किती घेशाल?
Guide guide.
किती घेशाल?
220 रुपये.
220. वरची 20 कमी करशाल का?
हा, ठीक आहे सर, चला.
ठीक आहे ठीक आहे, चला 200 रुपये सांगा. चला सांगा माहिती.
हे जे खाटू श्याम आहे ना, कृष्णाने दिलेलं नाव श्याम, हे त्यांच्या आईने कृष्णाला दिलेलं आवडतीचं नाव आहे.
अच्छा. अच्छा.
मग कृष्णाने त्यांना हे नाव दिलेलं आहे. कृष्णाचा एकदम जवळचा भक्त होता. ती कृष्णा म्हणला की तुझी मान कापून दे, त्याने लगेच देऊन टाकली. ती का दिली तर नाही का ते 3 बाणमध्ये पूर्ण महायुद्ध आपलं कोणतं महाभारतात सगळ्यात पॉवर होती त्या श्यामकडं, म्हणजे पर्वरिक.
हां, महाभारत थांबवण्याची पावर होती. हां.
हा पर्वरिक हा घटोत्कचचा मुलगा, घटोत्कच हा भीमचा मुलगा, असं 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 ती खूप मोठी स्टोरी आहे.
हम्म. अच्छा अच्छा. वर.
बाकी स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर कमेंटमध्ये मला मेसेज करा, माझा नंबर टाकून देणार.
हां, चालेल चालेल. वरती ठेव, वरती ठेव, वरती.
पाहून घेऊ आम्ही. यूट्यूब आहे भैया, यूट्यूब आहे,
हां,
यूट्यूबपेक्षा बेस्ट एक्सप्लेनेशन भेटेल भाई.
यूट्यूब सगळं यूट्यूब.
एक्सप्लेनेशन भेटेल.
मग जा ना यूट्यूबवर बघ ना, ऐकतो काय मग तू ऐकतो काय?
हां,
त्याने पैसे दिले ना.
आमचं दर्शन घेऊ.
लय भारी वाटलं.
कुठले तुम्ही?
चिकलठाणा.
चिकलठाणा. अच्छा अच्छा. एकदम प्रसन्न वाईब आहे काय?
हा, एकदम मस्त वाईब, एकदम मस्त डोंगर डोंगर एकदम थंड थंड वाटतं मस्त इकडे आल्यावर.
मस्त मग एकदम छान मंदिर मंदिर भारी आहे. येताना तलाव मस्त आहे. आणि गाईस तुम्हाला येताना एकदम असं नॅचरल इन्व्हायरमेंट लागन, त्या इन्व्हायरमेंटचा एन्जॉय करत या तुम्ही दर्शनाला.
इकडे मस्त.
तर आता 300 झालेले आपले.
303 303.
चला आता पार्टी आहे.
हो भैया, जास्त नाही पण हे बघ.
हा काय सोडा सोड्यावर आणि 300चे. अरे कमीत कमी 300 वाढव झाले, कमीत कमी 300 तर खर्चा.
बघू शकता तुम्ही येताना किती छान तलाव वगैरे लागतो, एकदम ग्रीनरी सगळीकडे काय. या तलाव पण आहे, म्हणजे येताना एकदम नैसर्गिक दृश्य तुम्हाला बघायला भेटतील. फक्त रस्ता थोडासा खराब आहे. हे बघा गाईस, किती छान रस्ता आहे. एका साईडने पूर्ण तलाव आहे आणि या साईडने पूर्ण शेती आहे. एकदम तुम्हाला लोणावळ्याची आज तरी थोडंसं ऊन आहे, पण त्या दिवशी पाऊस थोडासा असेल तर त्या दिवशी खूप छान दृश्य तुम्हाला बघायला भेटेल.